दिव्यांगांचे कैवारी तसेच शेतकरी व दिव्यांगांच्या अनेक मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करण्यासाठी बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन चालू असताना अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून येवला तालुक्यातील पाटोदा गावाने दवंडी देत उद्या पूर्ण गाव बंद करून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींनी दिली आहे. यामध्ये सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांचा उतारा कोरा करावा, तसेच दिव्यांगांची पेन्शन 6,000 रुपये करावी, एक ना अनेक मागण्यांसाठी स्वतः बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग उपोषण करत असून यासाठी राज्यातून देखील अनेक मंत्री, आमदार, सामाजिक कार्यकर्ते या अन्नत्याग उपोषणाच्या ठिकाणी भेट देण्यात जात असून त्यांना पाठिंबा म्हणून येवला तालुक्यातील पाटोदा गाव उद्या जाहीर बंद राहणार असल्याचे माहिती नागरिकांनी दिली आहे. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी खंडू कोटकर, नाशिक.
सर्व ग्रामस्थांना कळविण्यात येते की संपूर्ण कर्जमुक्तीसाठी उपोषणात बसलेल्या बच्चूभाऊ कडू यांना समर्थन म्हणून उद्या सकाळपासून आपलं गाव बंद राहील, याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी.